शिवसेनेची टीम श्रीनगरमध्ये दाखल. राज्यातील अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप परत आणण्याचे प्रयत्न सुरू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मदत कार्याला वेग. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात राज्यातील 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. एकीकडे या पर्यटकांचं पार्थिव आणि त्यांच्या नातेवाईकांना सुखरूप राज्यात परत आणण्याचा प्रयत्न सुरू झालेले असतानाच आता तिथं अडकलेल्या इतर पर्यटकांना सुखरूप राज्यात आणण्याचे देखील प्रयत्न सुरू झालेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे मदत पथक काल रात्रीच मुंबईहून श्रीनगरसाठी रवाना झालंय. या पथकात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर, डोंबिवलीचे शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेश कदम आणि इतर सहकाऱ्यांचा समावेश आहे. या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना विमानात बसवून रवाना केल्यानंतर आता जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या बाकीच्या पर्यटकांशी संपर्क साधण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. ठाणे आणि डोंबिवली येथून काश्मीर सहलीसाठी गेलेल्या 40 ते 55 जणांच्या ग्रुपशी या मदत पथकानं संपर्क केला असून त्यांना परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तसेच त्यांच्यासह तिथं अडकलेल्या राज्यातील इतर पर्यटकांच्या देखील ते संपर्कात असून त्यांना देखील सुखरूप राज्यात आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः या मदत कार्यावर लक्ष ठेवून असून कोणत्याही परिस्थितीत राज्यातील पर्यटकांना सुखरूप परत आणण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. मात्र सध्या श्रीनगरमधील परिस्थिती नाजूक असून पर्यटकांना परत आणण्यासाठी यंत्रणांशी संपर्क साधून समन्वय साधावा लागतोय. ही सर्व प्रक्रिया पार पाडण्याचे शर्तीचे प्रयत्न शिवसेनेच्या मदत पथकाच्या वतीनं करण्यात येत असून लवकरच शासनाच्या मदतीनं या पर्यटकांना सुखरूप राज्यात आणलं जाईल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network.